पाहू शकता आपले लाडे लाडू किती छान आणि सुबक झालेले आहेत आणि एकदम असे हाताने तोडोस तोपर्यंत सुटत आहेत आणि अगदी पेढ्याप्रमाणे झालेले आहेत. पहा, अगदी जसे बाजारात मिळतात ना तसे लाडू झालेले आहेत. योग्य प्रमाण घेऊन पीठ मळण्यापासून ते लाडू बांधेपर्यंत भरपूर टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. चला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल फराळ शेवेचे लाडू कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी शेवचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. पहा, हे घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे. तुम्ही हिरा बेसन वापरलं किंवा डाळ विकतची आणून वाळून दळून जरी आणली ना तरीसुद्धा ते बेसन पीठ चालतं. फक्त बेसन पीठ थोडंसं असं जाडसर असावं कळीच्या लाडूसाठी, म्हणजे आपले लाडू आहेत ना छान रवाळ मस्त बनतात. चला असो, तुम्ही कुठलंही बेसन पीठ वापरलं तरी पण चालेल. आता मी इथे अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढे लाडू बनवायचे ना तेवढं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. आता मळण्यासाठी इथे मी थोडासा फूड कलर घेतलेला आहे. पहा, पिवळ्या रंगाचा जो कलर असतो ना तो कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला ती डबी मिळून जाते, तो कलर वापरायचा. म्हणजे आपल्या लाडूला ना एकदम मस्त असा कलर येतो आणि दिसायला पण खूप छान दिसतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आहे ना आपल्याला मळून घ्यायचं आहे. लई घट्ट नाही आणि लई पातळ पण नाही, मध्यम असं मळायचं. हे पहा, मी थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. असंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता पहिलं म्हणजे तुम्ही बेसन पीठ मळायला घेताना पीठ चाळून घ्या, म्हणजे त्यामधील गुठळ्या सगळ्या मोडल्या जातात. आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने मळून घ्या. आणि पीठ मळायला आहे ना थोडंसं असं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला पीठ मळताना ना पीठ असं साईडला सांडत नाही किंवा राडा होत नाही, त्यामुळं खोलगट असं भांडं घ्या, म्हणजे पीठ व्यवस्थित असं मळता येतं. आता हे पीठ आपण दहा मिनटं असंच भिजायला ठेवू आणि नंतर शेव काढायला घेऊ. पाहू शकता आता आपले इथे दहा मिनटं झालेले आहेत आणि पीठसुद्धा एकदम मस्त असं छान भिजलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे तो अशा प्रकारचा सोऱ्या. तर ह्या सोऱ्याला आहे ना मी अशी शेवची ताटली घालून घेतलेली आहे. पहा, अशी जाड असते ना ती मोठीवाली ताटली घालून घेतलेली आहे आणि जो खरखरीत भाग आहे ना तो असा ताटलीच्या बाहेरून केलेला आहे. आता ह्या सोऱ्याला मी तेल लावून घेतलेले आहे पहा आतून, म्हणजे आपले शेव घालताना जे पीठ आपण यामध्ये भरतो ना त्यावेळेस ते ह्या सोऱ्याला असं चिटकून राहत नाही आणि पटकन शेव निघली जाते. आता सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला गॅसवरती तेल तापायला ठेवायचं आहे.
आता कढईमध्ये मी पाहू शकता इथं तेल घेतलेलं आहे आणि तेल तापायला ठेवलेलं आहे आणि सोऱ्या आता आपण शेवेसाठी भरून घेणार आहोत. तर इथं चमच्याचा वापर केलेला आहे पहा मी. असा चमचा वापरला ना शेव काढण्यासाठी ह्या सोऱ्यामध्ये भरण्यासाठी तर आपल्या हाताचा आहे ना राडा होत नाही किंवा सोऱ्या पण भरला जात नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोऱ्या अशा पद्धतीने मी भरून घेतलेला आहे. तेल आपल्याला मस्त कडकडीत तापून घ्यायचं आहे. आता आपण शेव काढण्यासाठी घेऊ. पाहू शकता मी गॅस मोठा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं चमच्याने पीठ सोडून घेतलेलं आहे. पीठ पटकन वरती आलेलं आहे सोडल्याच्या नंतर, याचा अर्थ आपला तेल आहे ना असं मस्त तापलेलं आहे पहा. अशा पद्धतीने कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि आता शेवेचा येडा घालून घ्यायचा आहे. तर सोऱ्या मी असा पकडलेला आहे पहा, अशा पद्धतीने गोल हात फिरवायचा आहे आणि असं घालून घ्यायचं आहे. पाहू शकता आता हे शेव आहे ना फक्त आपल्याला ह्या बेसन पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी दोन्ही अंगाने तळून घ्यायची आहे पहा. जर माझ्यासारखा तुमचा येडा पडला नाही तर समजायचं आपलं पीठ पातळ झाले. असे तुकडे तुकडे जर पडले ना आपले तेलामध्ये येडा सोडताना तर समजायचं पीठ पातळ झाले. तुम्ही थोडंसं अर्धी वाटी किंवा दोन चमचे पीठ त्यामध्ये घालून परत पीठ मळून घ्या, शेव अशा पद्धतीने होऊन जाईल. तर असं उलटपलट करत मी ही शेव आहे ना काढून घेणार आहे पहा. तळून घेतलेली आहे शेव, पूर्णपणे आपली तळलेली आहे पाहू शकता. अशा पद्धतीने आपला येडा शेवेचा तयार झालेला आहे. आता हा असा नितळून घेऊ. मी साईडला एक ताट घेतलंय, त्या ताटामध्ये काढून घेऊ. पाहू शकता आता तो वेडा काढल्याच्या नंतर आपल्याला दुसरा पण वेडा घालून घ्यायचा आहे. तर दुसरा सुद्धा मी वेडा अशा प्रकारे घालून घेतलेला आहे पहा. जर तेल आपलं चांगलं तापलं नाही ना तर मग शेव अशी कडक बनते, त्यामुळं गॅस मोठाच ठेवा, पटपट शेव आपली निघली जाते. पाहू शकता असं थोडंसं फक्त वेडा असा सोऱ्याने असा गोल गोल फिरवायचा, व्यवस्थित तळला जातो. आणि आज आपण शेवेचे लाडू पाहणार आहेत ना, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. पाक कसा घ्यायचा अशा भरपूर मी टिप्स देणार आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीनेच मी आता सर्व शेव आहे ना करून घेणार आहे. हे पहा आता हा दुसरा सुद्धा येडा आहे ना छान असा तळलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे शेव बेसन पिठाचा कच्चापणा जाईपर्यंत तळून घ्या, नाहीतर तुम्ही शेव टाकली आणि तेलातून लगेच बाहेर जर काढली ना तर ती तशीच कच्ची राहते आणि ते लाडू आहेत ना असे बेसन पीठ खाल्ल्यासारखे पिठाळ पिठाळ लागतात. त्यामुळं शेवसुद्धा योग्य प्रमाणात तळणं गरजेचं आहे. आता हे वेडा आपला तळलेला आहे, आपण साईडला ठेवून देऊ. अशीच शेव आता मी सर्व प्रकारे करून घेणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्या हा मदतीला जर कोण असेल तर तुम्ही शेवेचे वेडे असेच उघड्यावर ठेवून थोडेसे सुकलं म्हणजे थंड झाले की अशी चुरण्यासाठी घेऊ शकता. पाहू शकता आपली शेव अशी एकदम मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. पहा अशी शेव बनवायची आहे आपल्या सगळी. आणि जर तुमच्या मदतीला कोण नसेल तर तुम्ही असे एक दोन येडे काढले ना, एखादा डब्बा घ्या किंवा असं पातेलं घ्या, त्यामध्ये हे वेडे सगळे असे ठेवायचे. गरम गरम वेडे असतात ना ते ठेवून द्यायचे, त्यावरती झाकण ठेवायचं, कढईमध्ये दुसरा वेडा सोडायचा, तो झाल्याच्या नंतर परत ह्या पातेल्यामध्ये टाकायचा आणि असं झाकून ठेवायचं. ही शेव अशी न एकदम मस्त मऊ लुसलुशीत राहते. आणि ज्यावेळेस तुमचं सगळं येडे बनवायचे होतील ना त्यावेळेस गॅस बंद केल्याच्या नंतर तुम्ही हे चुरायला घेऊ शकता. ही एक महत्त्वाची टिप्स आहे जर तुमच्या मदतीला कोण नसेल तर. आता मी असंच झाकण ठेवून हे बाकीची पण शेव काढून घेणार आहे आणि एकदमच चुरून घेणार आहे. पाहू शकता इथे मी सर्व शेव अशी काढून घेतलेली आहे पहा. आणि ह्या ताट बघा असं घामाजलेलं दिसतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली शेव आहे ना एकदम अशी मस्त नरम राहिलेली पहा, एकदम मऊ लुसलुशीत. आता ही शेव आपण एका मोठ्या परातीमध्ये घेऊन हाताने अशी चुरून घेऊ. हे पहा मी पातेल्यातले दोन वेळे इथं मोठ्या परातीत काढून घेतलेले आहेत आणि पातेल्यावर परत झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे शेव आपली मऊ राहते. आणि असं दोन्ही दोन्ही हाताने मी ही सर्व पहा अशा पद्धतीने चुरून घेणार आहे. अशी शेव झाकून ठेवली ना काढल्याच्या नंतर तर व्यवस्थित अशी बारीक होते पहा, पटकन चुरली जाते. आणि दोन्ही हाताने अशी चुरून घ्या. असे हाताने चुरलेले जे शेवचे लाडू असतात ना ते खरंच खूप खायला खमंग लागतात. आणि जर तुमची शेव कडक झाली तर नाही अशी बारीक झा झाली हाताने तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा अशी फिरून घेऊ शकता. पाहू शकता आपली शेव किती पटकन बारीक झालेली आहे. अशी हातावरती चोळून घ्यायची आणि कळीचे लाडू त्यामध्ये थोडीशी कळी दिसलीच पाहिजे. तर अशा पद्धतीने ना मी सर्व शेव चुरून घेणार आहे. आता तुम्हाला किती लाडू बनवायचे त्यानुसार तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता आणि दिलेल्या टिप्सनुसार तुम्ही ही कळी पाडून घेऊन अशी चुरून घेऊ शकता. पाहू शकता मी सर्व शेव आहे ना अशा पद्धतीने मस्त अशी चुरून घेतलेली आहे पहा. आणि थोडी थोडी अशी कळी ठेवलेली आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण लाडू खातो किंवा बांधतो ना त्यावेळेस ती मस्त अशी दिसते. तर छान अशी आपली कळी सगळी अशी चुरून झालेली आहे शेव. आता आपल्याला साखरेचं प्रमाण पाहण्यासाठी इथं आपल्याला एक पातेलं लागणार आहे पहा.
तर आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. जे आपण शेव चुरून घेतलेली आहे ना ते पीठ मोजून घ्यायचं आहे. आपल्याला बेसन पीठ मोजून घ्यायचं नाही. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे. एकदम मस्त होतात अगदी बाजारातल्यासारखे. तर आपल्याला शेव काढण्यात तुम्हाला किती लाडू बनवायचे ना त्याच्यानुसार तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. जरी अंदाजे घेतलं तरी पण चालेल. फक्त आपल्याला शेव काढल्याच्या नंतर हे जे आहे ना शेव चुरलेली ते पीठ मोजायचं आहे. जी आपण कळी चुरली ना ती मोजायची. तर मी घरातलं पातेलं घेतलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कुठलंही घरातलं एक पातेलं घ्या आणि त्याच्यानुसार ही कळी आहे ना ती मोजून घ्या. आता यामध्ये मी ही सर्व अशा पद्धतीने भरणार आहे. पहा, असे दाबून नाही भरायचं, जसं आपण पीठ भरतो ना अगदी त्या पद्धतीने भरून घ्यायचं. आता ही शेव किती भरते ती पाहू आपण. हे पहा, इथे मी बरोबर एक पातेलं सपाट भरून घेतलेलं आहे. पहा, आता हे जे आतमध्ये आपल्याला लाडूची पाक वतायचा आहे ना ते भांडं घेतलेलं आहे मी. हे मी इथे एक छोटंसं असं घमेलं आहे माझ्याकडं, ते घेतलेलं आहे. त्यामध्ये हे वतून घेतलेलं आहे. आता परत आपण दुसरं सुद्धा पातेलं राहिलेली कळी मोजून घेणार आहोत. तर ही कळी आपण किती भरती ते पाहू. पाहू शकता मी परातीतली सर्व कळी मोजून घेतलेली आहे. यामध्ये असंच एक सपाट पातेलं मी घमेल्यामध्ये ओतलेलं आहे. आता दुसरं पण मी राहिलेली कळी सगळी मोजली ना ती सुद्धा सपाटच पातेलं भरलेलं आहे. म्हणजे एकूण आपली कळी किती भरलेली आहे, दोन पातेलं भरलेलं आहे. पहा, तर आपल्याला ह्या दोन कळी भरली ना हे पातेलं तर आपल्याला एक पातेलं साखर घ्यायची आहे. पहा, सपाट तुम्ही कुठलंही भांडं घ्या, फक्त सपाट भरून घ्या. तुमचे तीन तीन पातेलं जर हे कळी भरली तर तुम्ही दीड घ्या, किंवा चार पातेलं जर कळी भरली ही चुरलेली तर तुम्ही दोन पातेलं साखर घ्या. असं प्रमाण ठेवा एकास निम्म. आता दोन पातेलं आपली ही कळी भरलेली आहे तर मी इथे एक पातेलं साखर घेणार आहे. तर साखर पाहू पाहू शकता इथे मी साखर पण मोजून घेतलेली आहे. आपली दोन पातेलं कळी भरली होती पहा सपाट, तर त्या दोन पातेल्यासाठी मी इथे एक पातेलं सपाट साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. भरपूर गोड असे लाडू होतात. तुम्ही कितीही क्वांटिटीनुसार जरी कळी करून घेतली लाडूसाठी तर आपल्याला बेसन पीठ अजिबात मोजून घ्यायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही बेसन पिठाची कळी करून घेताना त्यावेळेस ती कळी मोजून घ्या चुरल्याच्या नंतर आणि त्याची अर्धी साखर घ्या. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये लाडू आपले छान गोड चवीचे बनतात. आणि तुम्ही कितीही क्वांटिटीनुसार जरी असं प्रमाण घेऊन जर लाडू बनवले ना तर खूप सुंदर होतात, याची मला खात्री आहे. मी नेहमी हेच प्रमाण वापरते. अतिशय बाजारातल्यासारखे लाडू आपले मस्त दिसायलासुद्धा आणि तितकेच सुंदर चवीचे खमंग असे बनतात. आता या साखरेचे आपल्याला पाक बनवायला घ्यायचा आहे, तर पुढच्या कृतीकडे वळूया.
गॅसवर पातेलं ठेवले पहा पाक घेण्यासाठी. आता त्यामध्ये आपल्याला घेतलेली साखर एक पातेलं घालून घ्यायची आहे आणि साखर अशी हाताने सगळ्या पातेल्याच्या बुडाला पसरून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता बऱ्याच बायकांना प्रश्न पडतो तो म्हणजे पाक घ्यायचं टेन्शन असतं, तर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. पाहू शकता इथं साखर बुडेपर्यंत पाणी वाटायचं आहे आपल्याला. काही बायकांना अंदाज येत नाही आता पा साखर किती घ्यायची किंवा साखर घेतली तर मग पाणी किती घ्यायचं पाकासाठी, तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. साखर पातेल्याला अशी मोजून घेतल्याच्या नंतर पसरून घ्यायची आणि त्यावरती इतकं पाणी उरल वरती, असं पाणी वरती साखर बुडून इतकं उरेल इतकं पाणी वतून घ्यायचं. आता ही साखर आपण पूर्णपणे या पाण्यामध्ये हलवूस तो जोपर्यंत साखर विरघळत नाही ना तोपर्यंत असं हलवत राहायचं. एकदा साखर विरघळली की आपल्याला ह्या साखरेची छान अशी गोळी बनेपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. आता पुढची कृतीसुद्धा मी अशीच करून घेणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडू आपले एकदम मस्त बाजारासारख बाजारात मिळतात ना अगदी त्याप्रमाणे बनणार आहेत. आता साखर आपण विरघळून घेऊ आणि एक उकळी काढून घेऊ. हे पहा आता आपली साखर आहे ना पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही बरोबर घ्या, म्हणजे जर त्यापेक्षा कमी घेतलं ना तुम्ही साखरेचं प्रमाण तर लाडू असे चवीला सपक बनतात पहा आणि ते जास्त दिवस टिकत नाही, त्याला आतून असा भुरा लागल्यासारखा होतो आणि ते लवकर खराब होतात. तसे अशा प्रमा माझ्या प्रमाणामध्ये जर तुम्ही लाडू असे बनवले ना तर ते कमीत कमी महिनाभर तो लाडू अजिबात खराब होत नाही. आणि अशा भरपूर टिप्स मी तुम्हाला पुढे देत राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता साखर छान अशी विरघळलेली आहे पहा. कितीही क्वांटिटीमध्ये जरी तुम्ही पाक बनवला ना तरी साखर बुडून इतकं पाणी वरती राहिलं पाहिजे पहा. आणि जरी पाणी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही, फक्त साखरेला साखरेचा पाक बनायला आपल्याला थोडासा एक पाच दहा मिनटं उशीर होतो, बाकी काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे तुम्ही अजिबात घाबरू नका. साखर बुडून इतकं पाणीवर वत वतीत राहा, वतलं ना की तुमचा पाक अगदी व्यवस्थित बनतो. आता साखर पूर्ण आपली विरघळलेली आहे. आता ह्या साखरेला आहे ना आपण पाकाला छान अशी खदखदून उकळून एक गोळी बनवून घ्यायची आहे पहा. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे साखर मोठी असो किंवा बारकी असो तिच्यामध्ये मळीचं प्रमाण असतंच, तर त्यासाठी इथे मी दोन चमचे दूध घेतलेलं आहे पहा. आणि अशी साखर आपला पाक चांगला उकळला ना की उकळत्या पाक पाकामध्ये आपल्याला दोन चमचे दूध घालून घ्यायचं आहे. ही एक महत्त्वाची टिप्स आहे पहा, तुम्ही फॉलो करून पहा. अगोदरचा पाक पहा आपला असा गढूळ गढूळ दिसतोय, काळा काळा दिसतोय ना, तर सगळी अशी कडेने ना मळी जमते पहा. आता एक दोन मिनटं अजून आपण उकळून दिलं ना की कडेने अशी काळी मळी साईडला पातेल्याच्या तरंग येतो त्याचा आणि पाक अगदी आपला एकदम स्वच्छ बनतो. असा मळी जर हे दूध जर तुम्ही नाही ना घातलं ना, असाच जर पाक घेऊन लाडू बनवले तर त्या लाडूला कलर असा काळपट येतो पहा. आणि जर दूध टाकलं ना उकळत्या पाकामध्ये तर मळी काढून घेतली ना तर त्या लाडूला एकदम असा फ्रेश कलर येतो आणि त्या लाडूला एकदम मस्त असे कलर येतो आणि दिसतो सुद्धा. तर तुम्हाला मळी मी दाखवते, एक दोन ते तीन मिनटं मी असंच उकळून देणार आहे. आता पाहू शकता, हे पहा आपण दूध टाकल्याच्या नंतर जी मळी जमा होते ना वरती काळा पड काळपटपणा आलेला आहे पहा या कोपऱ्यामध्ये पातेल्याच्या, तर तो आपल्याला एका गाळणीच्या साह्याने काढून घ्यायचा आहे. चहाची गाळणी घ्यायची पहा अशा पद्धतीने आणि असा अलगद काढून घ्यायचा, निघतो. आणि फक्त आपल्याला मळीच काढून घ्यायची आहे. आणि पाक पहा आपला एकदम असा स्वच्छ झालेला आहे. अगोदर काळपट असा दिसत होता. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. पाहू शकता एवढा काळापणा निघालेला आहे या पाकाचा, पाकामध्ये या मळीचा. आणि असा गाळणीने जर घेतला ना तर आपला पाक जास्त येत नाही. जर पळीने किंवा दुसऱ्या कशाने घेतला तर पाक त्या मळी काढताना येतो आणि मग नंतर आपल्या लाडूला पाक कमी पडतो. अशा गाळणीच्या साह्याने मी एका डिशमध्ये अशी मळी पाहू शकता काढून घेणार आहे सर्व आणि पाक येण्याची वाट पाहणार आहे. तर चाचणी येऊस तोपर्यंत आपल्याला असंच हे उकळून द्यायचं आहे आणि दोन दोन मिनिटांनी चेक करत राहायचं आहे. पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. चाचणीला आपल्याला मध्ये मध्ये असं उलथाना फिरवून घ्यायचं आणि चाचणी घेत असताना अजिबात पातेलं सोडायचं नाही पहा, नाहीतर आपल्याला सवय असते चाचणी गॅसवर मांडायची लाडूची आणि दुसरं काहीतरी काम करायचं, असं करू नका. नाहीतर चाचणी पटकन आली ना एकदम एक सेकंदामध्येच पुढे जाते आणि आपल्या साखरेचा पाकाची ना एकदम साखर बन बनते, त्यामुळे लाडू आपले बिघडू शकतात. त्यामुळे चाचणी घेत असताना तुम्ही कुठेही जाऊ नका, त्या चाचणीकडेच लक्ष द्या. आता चाचणी येते तोपर्यंत आपल्याला एक डिश घ्यायची आणि त्यामध्ये असं थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि चाचणी पाहण्यासाठी ते पाणी डिशमधलं होतं आणि दर दोन दोन मिनिटाला चाचणी आपल्याला चेक करून पाहायची. पाहू शकता इथं आता घट्टसर अशी झालेली आहे. आता असंच मी थोडीशी चाचणी येऊन देणार आहे. तर ह्या चाचणीची आपल्याला गोळी बनेपर्यंत चाचणी करून घ्यायची आहे. आता चाचणी आली का नाही पाहू, बराच वेळ झालेला आहे, पाक घट्ट पण झालेला आहे. आता चाचणी बघत असताना उलथाने एकदा हलवून घ्यायचं, गॅस कमी करायचा आणि पाण्यामध्ये असं थोडासा पाक टाकून घ्यायचा पहा अशा पद्धतीने. आणि एक तर पाहू शकता आणि हे असा गोळा करून घ्यायचा. तर आपली चाचणी अजून आलेली नाही आहे. ही गोळी ना साखरेच्या पाकाची तर ती अशी पूर्णपणे उचलली पाहिजे पहा, असा पाक आपल्याला बनवायचा आहे. तर आता परत गॅस वाढवायचा आणि चाचणी येऊन द्यायची. जर चाचणी बघत असताना गॅस तुम्ही मोठाच ठेवला तर खाली पाण्यात चाचणी बघेपर्यंत चाचणी पटकन पुढे जाते आणि त्या पाकाचा आहे ना साखर बनते. तर तसं करू नका. चाचणी बघत असताना गॅस कमी करा, चाचणी बघा आणि परत जर नाही आली तर परत गॅस वाढवा आणि चाचणी येऊ द्या. ही एक महत्त्वाची टीप आहे. आता इथून पुढे आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि अगदी दोन दोन मिनिटांनी लगेच चेक करून पाहायचं आहे. हे पहा, मी पातेल्यातला पाक असा घालून घेतलेला आहे पाण्यामध्ये आणि अशी आपली गोळी बनलेली आहे. पहा अशा पद्धतीने अशी गोळी बनली की आपल्याला लगेच पाक यामध्ये घालून घ्यायचा आहे लाडूमध्ये. तर ही प्रोसेस आपल्याला एकदम पटकन करायची आहे. गॅस बंद करते आणि यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. पहा सगळं मी सगळा पाक ओतून घेतलेला आहे. एकदम पटापट प्रोसेस करायची आहे, नाहीतर मग पाक पाकाची ना साखर बनते. आता ही मिक्स करून घेऊ. पहा आता इथे मी सगळा पाक या कळीमध्ये ओतून घेतलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. आता त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मगजबी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता, फक्त मनुके वापरू नका. आणि चवीपुरती थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. पहा दोन चमचे साखर मिसळून मी दळलेले आहे, त्यामुळे पांढरी दिसत आहे. वेलची पूड जर आपण पाक वतायच्या अगोदर घातली तर सगळा वेलचीचा फ्लेवर आहे ना तो निघून जातो, त्यामुळे अशी शेवटी घाला. आता हे मिश्रण आपल्याला सगळं असं मिक्स करून पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय अजिबात आपल्याला याचे लाडू बांधायला घ्यायचे नाहीत. आणि मध्ये मध्ये एकदा दोनदा असं हलवून घ्या, म्हणजे त्याची सगळी खालची वाफ आहे ना ती वरती निघून जाईल. आता थंड करून घेऊ आणि मगच बांधायला घेऊ. पाहू शकता इथं आपलं सगळं मिश्रण थंड झालेलं आहे. मिश्रण गरम असतानाच लाडू बांधायला घेऊ नका, नाहीतर मग लाडूला लवकर बुरशी येते. आता आपण एकदा भातवाडणीच्या साह्याने हे सगळं असं हलवून घेऊ. तर हलवून झाल्याच्या नंतर आपल्याला अशा ह्या लाडूच्या अशा गुठळ्या असतात ना त्या अशा फोडून घ्यायच्या आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं हाताने आणि लाडू बांधायला घ्यायचे. तर तुम्हाला मी पीठ मळण्यापासून तर लाडू बांधेपर्यंत सर्व व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता अशा पद्धतीने मी लाडू बांधते. पहा एकदम मस्त असं लाडू बांधायला येतोय. पाहू शकता एकदम छान असा लाडू झालेला आहे आणि एकदम पेढ्यावानी सॉफ्ट झालेला आहे पहा. आणि मिश्रण असं कोरडं कोरडं झालं ना तरच लाडू बांधायला घ्यायचा. पाहू शकता तुम्ही मिश्रण माझं अशा पद्धतीने झालेलं आहे. आता अशा पद्धतीनेच मी सर्व लाडू बांधून घेणार आहे. पाहू शकता इथे मी सर्व लाडू अशाप्रमाणे बांधून घेतलेले आहेत. पहा अशा पद्धतीने एकदम मस्त असा गोल गरगरीत आणि एकदम सुरेख असा लाडू झालेला आहे पहा. आणि असे जर लाडू आपण बनवले ना तर मुलं एक काय तर दोन लाडू खातील अशी ही लाडू बनलेले आहेत. अगदी बाजारात मिळतात ना त्या पद्धतीचे आपले लाडू तयार झालेले आहेत पहा. तुम्ही पण या दिवाळीला माझ्या पद्धतीने लाडू करून पहा. अगदी तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जरी बनवले ना तरी लाडू अजिबात बिघडणार नाहीत, कारण मी तुम्हाला पीठ मळण्यापासून ते लाडू बांधेपर्यंत सब सगळ्या ट्रिक आणि भरपूर ट्रिप सह ते सहित सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही या दिवाळीला माझ्या पद्धतीने लाडू करून पहा, खूप छान होतील. आणि केल्यानंतर खाल्ल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.